नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी कुलकर्णी. शब्द कौमुदी संस्थेतर्फे सादर केल्या जाणाऱ्या कविता काळजात घुसली या सदरामध्ये मी आपल्याला दोन कविता सादर करणार आहे. पहिली कविता आहे कवयित्री पद्मा गोळे यांची. कवितेचं शीर्षक आहे चाफ्याच्या झाडा. स्त्री जाणीवांच्या दोन्ही कविता आहेत मुक्त छंदातल्या. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा का बरं आलास आज स्वप्नात, तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं, दुःख नाही उरलं आता मनात. फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखाडी पण पायात फुगडी, केसात राखाडी पण पायात फुगडी, मी वेडी भाबडी तुझ्या मनात. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा नको नारे पाणी डोळ्यात आणू, चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा नको नारे पाणी डोळ्यात आणू, ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हादग्याची गाणी नको ना म्हणू. तुझ्याच चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना, तुझ्याच चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना. जसं काही घोड्यावर तुझ्याच फांद्यावर बसून, जसं काही घोड्यावर तुझ्याच फांद्यावर बसून आभाळातून हिंडलोय ना. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा पानात मनात खुपतंय ना, चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा पानात मनात खुपतंय ना, काहीतरी चुकतंय कुठेतरी दुखतंय तुलाही कळतंय कळतंय ना. काहीतरी चुकतंय कुठेतरी दुखतंय तुलाही कळतंय कळतंय ना. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना, चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना, कुठं नाही बोलायचं कुठं नाही बोलायचं मनातच ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरलीये ना. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना, कुठं नाही बोलायचं मनातच ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरलीये ना. आणि आता माझी दुसरी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे विलीन. तुझ्या अहंकाराची एक एक चौकट तोडून भिरकावताना, तुझ्या अहंकाराची एक एक चौकट तोडून भिरकवताना मनभर आणि अंगभर जखमा होतात. काही दिसतात तर काही दिसतच नाही. मनात फुललेला चाफा मनात फुललेला चाफा कैकदा चुरगाळलाही जातो. डोळ्यात लपलेल्या खट्याळ आशांची बिलोरी स्वप्न, डोळ्यात लपलेल्या खट्याळ आशांची बिलोरी स्वप्न गर्भातच दम तोडून देतात. चेहऱ्यावरील हास्याचे महिरपी कंस, चेहऱ्यावरील हास्यांचे महिरपी कंस आंतरिक वेदनेत नाहून निघतात.
भेगाळलेल्या मनात जीवनाची पालवी कोमेजून जाते. भेगाळलेल्या मनात जीवनाची पालवी कोमेजून जाते. डोळ्यात थोपवलेल्या अनामिक वादळाला, डोळ्यात थोपवलेल्या अनामिक वादळाला पाहून विचारत राहतोस तू, काय झालं एवढं? डोळ्यात थोपवलेल्या अनामिक वादळाला बघून विचारत राहतोस तू, काय झालं एवढं? मी मात्र नेहमीप्रमाणे मी मात्र नेहमीप्रमाणे कुठे काय म्हणत मी मात्र नेहमीप्रमाणे कुठे काय म्हणत माझ्या अस्तित्वाचे कोपरे दुमडून तुझ्या अहंकारात आणि या जगण्यात विलीन होत जाते. मी मात्र माझ्या अस्तित्वाचे कोपरे दुमडून तुझ्या अहंकारात आणि या जगण्यात विलीन होत जाते.